एकूणच राज्यभरातच पावसाचा इशारा देण्यात आल्यानंतर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणासह विविध भागात पावसानं धुमाकूळ घातलाच. त्यातच आधीच पावसाचा कहर माजलेला असताना मराठवाड्यात पावसाचा जोर वाढलेला आहे, पूरस्थिती निर्माण झाली आहे. संभाजीनगरमधल्या जायकवाडीच्या नाथसागर धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय, त्यामुळे गोदापात्रातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यातलं पाणी आता पैठण शहरात शिरल्यानं अनेक घरात पाणीच पाणी झालंय. त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान होत आहे, त्यांचं स्थलांतर करण्यात येत आहे. तिकडे नाशिकमध्येही गोदापात्रातलं पाणी वाढलेलं आहे. पुराचा मापक समजला जाणारा दुतोंड्या मारुती असा जवळपास पाण्याच्या वेढ्याखाली गेलेला आहे. दुसरीकडे हिंगोली, लातूर, जळगाव, पालघरमध्ये नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे.